मित्र हो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा मुकाबला होणार आहे आणि दोन्ही ठिकाणी ओढाताण चालू आहे की प्रत्येकाला आपापल्या पक्षासाठी अधिक जागा हव्या आहेत. पण त्यातही महाविकास आघाडी ही महायुतीला मात देणार की नाही याच्यावर चर्चा सुरू आहे. sharad pawar यांना हे सरकार बदलवून टाकायचं आहे आणि त्यासाठी त्यांनी हा महाविकास आघाडीचा जो काही कार्यक्रम होऊ घातलेला आहे तो कदाचित Congress च मोडीत काढेल आणि sharad pawar हे फक्त आपलं हित साधलं गेलं असं म्हणत आपला पुतण्या अजित पवार याला टाळी द्यायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. आणि यात सगळ्यात मोठं नुकसान जर कोणाचं होणार असेल तर ते उद्धव ठाकरेंचं. कसं तेच मी आपल्याला समजावणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आज काही दूरचित्रवाणी वाहिन्यांवर Breaking news मध्ये प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे भाजपच्या काही नेत्यांची दिल्लीत तक्रार करणार आहेत अशा स्वरूपाची बातमी देण्यात येत होती. आमचे काही मित्र सूत्रांच्या आधारे ते सांगत होते, पण हीच खरी गोम आहे. काय आहे तर अजित पवार हे आत्ता महायुतीमध्ये आहेत, ते eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या बरोबर आहेत. पण याच अजित पवारांमुळे भाजप अस्वस्थ झालेला आहे, ही तर वस्तुस्थिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही नेत्यांकडून अजित पवारांबद्दल उघड उघड नाराजी देखील करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे eknath shinde आणि त्यांचे काही सहकारी हे अजितदादा पवार यांच्यामुळे अस्वस्थ आहेत. मित्र हो, काही दिवसांपूर्वी मी या संदर्भातला उल्लेख केला होता की अजित पवार हे शरद पवारांचं एक छुप मिसाईल आहे जे त्यांनी महायुतीवर डागलेलं आहे. आपण काही काळ प्रतीक्षा करा, आता या विधानावर कदाचित आपण विश्वास ठेवणार नाही किंवा आता तशी परिस्थिती दिसत नाहीये, पण जे लोक पवारांना दोन हजार चौदा मध्ये किंवा दोन हजार एकोणीस मध्ये थोरल्या पवारांना सोडून गेले होते, ncp ला सोडून गेले होते, ते आता एका पाठोपाठ एक परत येताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे मग वडगाव शेरीचे बापूसाहेब पठारे असू द्या, जे दोन हजार एकोणीस ला गेले होते भाजपकडे, ते आता पुन्हा पवारांकडे परतलेले आहेत. असे अनेक काही लोक पवारांकडे परततायत आणि त्यामुळे sharad pawar हे काहीसे मजबूत होताना दिसत आहेत. अनेक लोकांच्या मते काय आहे की कॉंग्रेसला बरे दिवस येत आहेत. हे खरं आहे की कॉंग्रेसला बरे दिवस येत आहेत, त्यांचे तेरा लोक लोकसभेला निवडून आले, पण या कॉंग्रेसच्या नेत्यांनीच कॉंग्रेसचा बाजार उठवायचा ठरवलेला आहे. एक तर नाना पटोले यांना कोणीही गांभीर्यानं घेत नाहीये, ना त्यांच्या पक्षात ना त्यांच्या मित्र पक्षात. आणि पण त्याचबरोबर काय आहे, नाना पटोलेंचं एक सगळ्यात मोठं जे अचिव्हमेंट आहे ते काय आहे, तर दिल्लीमध्ये राहुल गांधींकडे नाना पटोले यांचं एक खूप मोठं वजन त्यांनी स्वतःहून तयार केलेलं आहे. ते वजन त्यांनी कसं तयार केलंय, तर जी विलासराव देशमुखांनी भूमिका घेतली होती की शरद पवारांचा विरोधी असा राज्यातला नेता, असं त्यांनी आपल्या वागण्यातून, करण्यातून, बोलण्यातून दाखवून दिलं होतं. विलासराव देशमुख आणि नाना पटोले यांची तुलना मला मुळीच करायची नाहीये, कारण विलासराव देशमुख हे खऱ्या अर्थानं लोकनेता होते. अ, महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्रातल्या आमदारांची मोठ बांधणं असेल किंवा पक्षाला योगदान देणं असेल, या सगळ्यामध्ये विलासराव देशमुख कुठच्या कुठे होते. नाना पटोलेंनी तोच एक मंत्र घेतलेला आहे की कॉंग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांना राज्यातला पवारांच्या विरोधातला नेता हा नेहमी मोठा वाटत असतो आणि नाना पटोलेंनी नेमकं तेच केलेलं आहे. पण याच नाना पटोलेंना ना राजकीय समीकरणं मांडता येत आहेत, ना त्यांना पवारांना पूर्णपणे चेकमेट देता येत आहेत आणि त्यामुळेच नाना पटोले जे बोलतायत त्याकडे फारसं कोणाचं लक्ष नाहीये. आता इथे मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईत सगळ्यात जास्त जागा हव्यात त्या शिवसेनेला, पण मुंबईमध्ये दलित आणि मुस्लिमांचा जर विचार केला तर आपल्यालाही जवळपास अठरा जागा मिळायला हव्यात असं कॉंग्रेसला वाटतंय. जर त्यांच्या अठरा जागांचा विचार केला, शिवसेनेला जर बावीस जागा म्हणजे चाळीस जागा तिथेच गेल्या, मुंबईत जागाच मुळात छत्तीस असतील तर या जागांचं जे वाटप आहे ते अगदी असमान होताना आपल्याला दिसतंय. आता हे होत असताना मुंबईच्या ज्या अध्यक्ष आहेत कॉंग्रेसच्या, वर्षा गायकवाड, ज्या आता नुकत्याच खासदार झालेले आहेत आणि त्यांनी उज्ज्वल निकम यांचा पराभव केलेला होता, तर त्या वर्षा गायकवाडांचा जो मतदारसंघ होता कोणता, तो धारावी. पण बघा, कॉंग्रेसचा जो जो मुंबईतला अध्यक्ष आहे तो आजपर्यंत कधीच निकराने कॉंग्रेससाठी लढताना दिसलेला नाही. मग ते मुरलीभाई देवरा असू द्यात किंवा गुरुदास कामत असू द्या, अगदी आत्ता वर्षा गायकवाड पण तेच करतायत. वर्षा गायकवाडांचं काय झालंय, तर वर्षा गायकवाडांनी यांना कॉंग्रेसपेक्षा त्यांच्या धारावी लोकसभा मतदारसंघात त्यांची धाकटी बहीण असलेल्या ज्योती गणेश गिरी गोसावी यांनाच उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांचा अट्टाहास चाललेला आहे. ही एक जागा आपल्याला मिळाली की आपण भरून पावलो अशा पद्धतीत वर्षा गायकवाडांचा प्रयत्न आहे. या भागातल्या अनेक कार्यक्रमांना ज्योती गिरी गोसावी त्या गृहिणी होत्या, त्यांचा राजकारणाशी काही संबंध नव्हता. एकनाथ गायकवाड यांची कन्या इतकाच त्यांचा राजकारणाशी संबंध, पण त्या अगदी घरात आपल्या कुटुंबात संसारात व्यस्त असताना हा मतदारसंघ आपल्या कुटुंबाकडेच राहायला हवा याच्यासाठी हा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे त्या मुलुंड पूर्वेला भवानी इन्क्लेव्ह या इमारतीतल्या ए वन या विंगमध्ये राहतात तिसऱ्या मजल्यावर. तर याच त्यांच्या मुलुंडमधल्या घरातून त्यांना थेट धारावीत उतरवण्याचा प्रयत्न हा वर्षा गायकवाडांनी सुरू केलेला आहे. आणि ती एक जागा सोडली तर बाकी उद्धव ठाकरेंना काय करायचंय त्यासाठी मुंबई congress मोकळी आहे असं म्हणून वर्षा गायकवाड या नामानिराळ्या राहण्याचा प्रयत्न करतायत. कारण ते आता स्वतः खासदार आहेत, त्यांची बहीण जर आमदार झाली तर त्यांना हा मतदारसंघही स्वतःकडे राहील आणि खासदारकी तर त्यांच्याकडे आहेच. तर दुसऱ्या बाजूला जर आता आपण समजा नसीम खान यांचा विचार केला तर नसीम खान यांना चांदिवली हा मतदारसंघ हवा आहे, पण हा चांदिवली हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांना मागायचा आहे, कारण दिलीप लांडे यांचा पराभव किंवा यांचा विजय हा अक्षरशः अगदी सुईच्या टोकावरचा आहे. सव्वा चारशे मतांनी नसीम खान यांचा त्यांनी पराभव केला होता आणि त्यामुळे ही जागा आपल्याला मिळावी असा शिवसेनेचा प्रयत्न आहे. तर नसीम खान यांनी चांदिवली मिळावं, पण जर चांदिवली जर ठाकरेंना हवा असेल तर वांद्रे पूर्व आपल्याला मिळावा असा देखील त्यांचा प्रयत्न आहे. पण याच सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर जागांची अदलाबदल, आता एक खूप मोठा समाज असा होता की जो congress ला आपलं मानत होता, त्या समाजाला वाऱ्यावर सोडण्याचं काम congress नं मुंबईत केलंय आणि तो समाज होता शीख. आता मुंबई congress चे नेते चरणजीत सिंग सप्रा, गांधी घराण्याशी अत्यंत निष्ठावंत असलेला हा नेता, म्हणजे अगदी राजीव गांधींपासून सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या बरोबर निष्ठेने राहिलेला हा नेता मतदारसंघासाठी मात्र वणवण करतोय. मुलुंडमध्ये राहणारा उद्योजक असलेला चरणजीत सिंग सप्रा यांना इथला जो काही शीख मतदार आहे तो गेल्या काही काळापासून स्वतः स्वर्गीय तार सरदार तारासिंग यांनी तो बांधून काढला होता, तो त्यांनी आपल्याकडे घेतला होता. आता बघा, सरदार तारासिंग हे राहायचे कुठे? सायन कोळीवाड्यामागे, आणि ते मुलुंडचे आमदार होते. त्यांचा पराभव करणं हे congress ला सोडा, हे कोणाला शक्य झालं नव्हतं. आता जर आपण विचार केला तर चरणजीत सिंग सप्रा यांना मुलुंडमधून निवडणूक लढवून जिंकणं हे जवळपास अशक्य आहे आणि त्यामुळे त्यांनी सायन कोळीवाडा हा मतदारसंघ मागितलेला आहे. सायन कोळीवाडा हा मतदारसंघ त्यांना मागण्याचं कारण असे, तिथे जवळपास तीस हजार ही शीख मतं आहेत, पण तिथे देखील जे काही त्या मतदारसंघाचं झालेलं आहे तो मतदारसंघ भाजपकडे, म्हणजे तमिळ सेल्वन जे आहेत त्यांच्याकडे हा मतदारसंघ आता सध्या आहे आणि तो चरणजीत सिंग सप्रांनी मागितलाय. विधान परिषदेवर असलेले भाई जगताप हे स्वतः वांद्रे पूर्वमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, कारण तिथून जर आपला विजय झाला तर आपण मंत्री होऊ शकतो असं भाई जगताप यांना वाटतंय. सुरेश शेट्टी यांच्यासाठीचा जो अंधेरी पूर्व मतदारसंघ होता तो त्यांना मिळणार नाहीये, कारण तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहेत. ऋतुजा लटके या तिथून आमदार आहेत आणि त्यामुळे वर्सोव्यामधून आपल्याला उमेदवारी मिळावी असं त्यांना वाटतंय. तर संजय पांडे यांनी आता सकाळीच काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं संकेत दिलेले आहेत, ते तिथून इच्छुक आहेत. त्यामुळे काँग्रेसमधल्या नेत्यांनी काय केलंय तर स्वतःचे मतदारसंघ, आपल्या कुटुंबातल्यांचे मतदारसंघ सुरक्षित करण्याकडेच या सगळ्यांचा नेत्यांचा कल आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचं फावलेलं आहे. उद्धव ठाकरे हे मुंबईसाठी कमालीचे आग्रही आहेत, कारण मुंबईमध्ये त्यांना असं वाटतंय जनाधार त्यांच्या बाजूने आहे. अर्थात जनता ठरवणार आहे ते की जनाधार कोणाच्या बाजूने येते. ठाणे आणि मुंबई हे आपल्याला अधिक सीट्स तिथून मिळाव्या असं त्यांना वाटतंय. विदर्भामध्ये congress खूपच आक्रमकपणे जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि या सगळ्यांचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये पाच जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला हव्या आहेत. त्यामध्ये मग अणुशक्ती नगर असेल, घाटकोपर पूर्व असेल किंवा कुर्ला असेल, या ज्या जागा आहेत या sharad pawar यांना हव्या आहेत. त्यांना नेमक्या पाच जागा हव्या आहेत. शरद पवारांनी एक सूत्र ठरवलेलं आहे की जे आपल्याकडून गेलेले आहेत, ज्यांचं इलेक्ट्रोल मेरिट आहे, अशा लोकांना पुन्हा पक्षात घ्यायचं, त्यांना अधिकाधिक निवडून आणायचं. आणि मित्र हो, या महायुतीचं गाडं सुद्धा या महाविकास आघाडी सारखंच अडकणार आहे. संजय राऊतांनी काँग्रेसवर आरोप केलेले आहे की बाबा त्यांच्यामुळे तारीख पे तारीख सुरू आहे आणि हे खरंच आहे की जर समजा ही महाविकास आघाडी तुटली तर उद्धव ठाकरे यांना जे मुख्यमंत्रीपद हवंय त्यावरूनच ही आघाडी तुटू शकेल आणि तसेच संकेत दिसत आहेत, तशीच चिन्ह दिसत आहेत आणि त्यासाठी संजय राऊत यांचा अत्यंत बेमालूम पद्धतीने आणि नजाकतदार पद्धतीने shiv sena वापर करून ही महाविकास आघाडी तोडू शकते. तर दुसऱ्या बाजूला अजित पवार हे कुठल्याही क्षणी महायुतीला तोंडघशी पाडू शकतात आणि अजित पवार यांना तोंडघशी पाडण्यामागे थोरल्या पवारांचा वाटा आहे, अगदी मोठा सिंहाचा वाटा असेल. कारण याचं स्पष्ट आहे, पवार म्हणतायत आम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, आम्हाला सर्वाधिक जागा निवडून आणायच्या आहेत आणि हे सरकार बदलवायचं आहे. पण जेव्हा sharad pawar असं म्हणत असतात की आम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, तेव्हा आपल्याला संपूर्ण राज्यातील जनतेला माहिती असतं की पवारांचं विधान नेमकं कसं घ्यायचं. त्यामुळे महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या दोघांमध्ये जो काही कचाकडा सुरू आहे आणि त्यातून घुसमट मात्र दोन लोकांची होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. ती म्हणजे एकतर eknath shinde जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्यात स्वारस्य आहे किंवा आपलं पद राखण्यात स्वारस्य आहे. त्यांना दिल्लीतून तशा पद्धतीचं अभय आहे, तशा पद्धतीचं वातावरण निर्मिती त्यांच्यासाठी केली गेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला devendra fadnavis ज्यांना हे पद आता यापुढे कधीही मिळणार नाहीये, पण त्यांना पक्ष जिंकवणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे. पण त्याच वेळेला लोढांसारख्या मंडळींनी जे फडणवीसांचं करून ठेवलेलं आहे, विशेषतः गणेश विसर्जनाच्या दिवशी त्यांनी अमृता फडणवीस यांचा मॅम अमृता यांच्याऐवजी मा अमृता असा उल्लेख केला आहे. त्यातून आता लोढांसारखा नेताही devendra fadnavis यांची मजाक मस्ती उडवायचा धाडसापर्यंत पोहोचलेला आहे. यावरून ना युतीमध्ये आलबेल आहे ना विक महाविकास आघाडीमध्ये सब सबकुछ ठीक आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका या कदाचित आघाडीही तुटू शकेल आणि युतीही तुटू शकेल या टप्प्यावर येऊन पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे या दोन्हीकडे जे जे आमदार आहेत त्यांनी एक ठरवलेलं आहे की आपण कुठूनही लढलो, कसेही लढलो तरी विजय मिळवायचा आहे. हेच येणाऱ्या विधानसभेचं आमदारांसमोरचं किंवा उमेदवारांसमोरचं एकमेव सूत्र आहे. मग त्यासाठी युती असो किंवा आघाडी असो, आपल्या राजकारणाची बिघाडी होणार नाही इतकंच या सगळ्या उमेदवारांना बघायचंय. एकट्या काँग्रेसकडून सोळाशे तेहतीस लोकांनी उमेदवारी मिळावी असं पक्षाला सांगितलेलं आहे. मित्र हो, यावरून तुम्ही विचार करू शकता की किती जणांनी संपूर्ण राज्यभरात गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. पण अंतरपाट समोर येऊन अक्षता, सत्तेच्या अक्षता नेमक्या कोणाच्या डोक्यावर पडणार हे आपल्याला कळणार आहे. पण तोपर्यंत युतीही तुटू शकते आणि महाविकास आघाडीचेही तीन तुकडे होऊ शकतात. इतकंच या आपल्याला जागा वाटपांच्या ओढाताणीमध्ये आणि खिचाताणीमध्ये दिसतंय. आपल्याला काय वाटतं, महाविकास आघाडी आणि ही महायुती या विधानसभा निवडणुका येईपर्यंत टिकून राहील का? मी जे आपल्याला म्हटलं की अजित पवार हे युतीमध्ये शरद पवारांनी प्लांट केलेलं एक छुपं मिसाईल आहे असं आपल्याला वाटतंय का? अजित पवारांना ऐनवेळी आपल्याकडे ओढून घेऊन किंवा आपल्या पक्षात घेऊन sharad pawar जसा दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचा प्रयत्न प्रयत्न करून बसले तसा काहीतरी एक भन्नाट कार्यक्रम ते करू शकतील असं आपल्याला वाटतं का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा मित्र हो. आणि आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या ताज्या घडामोडी आणि त्यातले अंतर्गत कंगोरे समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जर केलं असेल तर आपल्या मित्रमंडळींना आणि प्रियजनांना सांगा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो आणि जर तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.